सरकार विधानभवनाच्या अडचणी आपल्याला दिसत आहेत. त्याच मुद्द्याला हात घालत विरोधकांनी आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. विधानभवनाच्या जे विरोधक बाकीचे सगळे आमदार आहेत, विशेषतः मराठा आमदार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. काही मराठा व्यतिरिक्त सुद्धा जे आहेत ते आमदार सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. विजय वडेट्टीवार एकीकडे, दुसरीकडे मराठा
पवार कुठे आला का?
बघायला मिळत आहेत.
इकडेच आहे पवार. पवार इकडे आहे का बाहेर आहे?
इकडेच आहे. अकरा वाजता माहिती आहे ना.
आणि थेट दृश्य आपण पाहतोय, विधिमंडळाच्या पायऱ्यांवरून विरोधकांचं प्रथेप्रमाणे हे आंदोलन सुरू झालेलं आहे. घोषणाबाजी सुरू आहे आणि मराठ्यांचा मुद्दा घेतलेला आहे. फसवणूक नको, आरक्षण हवं अशा प्रकारची घोषणाबाजी सुरू आहे. मराठ्यांना फसवणाऱ्यांचं करायचं काय अशा प्रकारची घोषणाबाजी भाई जगताप घोषणा देताना दिसतात.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय. उद्या राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आणि विधिमंडळातल्या आजच्या कामकाजाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे सध्या राज्यामध्ये आहेत. मराठा आरक्षणावरून जे मोठं वादळ सध्या राज्यामध्ये आहे, निश्चितच हा मुद्दा सुद्धा चर्चेला जाणार आहे आणि त्याच मुद्द्याला धरून सध्या हे विरोधक आमदारांचं घोषणाबाजी सुरू आहे.
सहा मिनिटं, सहा चोपन्न झाले.
डीओपी आला.